सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना इथला.
नमस्कार, माझं राजेंद्र गावडे, मुक्काम पोस्ट खडकलाट.
हां, हा एरिया कुठे येतो?
हा सर चिक्कोडी तालुक्यामध्ये होतं, म्हणजे हां कर्नाटक कर्नाटक हां निपाणी.
चिक्कोडी म्हणजे कर्नाटकमध्ये, निपाणी, निपाणी कर्नाटकमध्ये येतो.
हां
ओके. आपण हा जर प्लॉट बघितला आपला मागे तर मिरचीचा प्लॉट आहे, बरोबर.
हां
आता हातामध्ये जर बघितली सरांच्या तर हे बघा, ही लांबकी मिरची आहे पूर्ण, बरोबर.
होय
म्हणजे पूर्णपणे एक विताची साईज आहे तिची.
होय होय.
तर कोणती व्हरायटी ही?
तर ही सिजेंटा कंपनीची आहे, दहा पंच्याऐंशी.
दहा पंच्याऐंशी म्हणून आहे. ओके, तर मीडियममध्ये येते.
हां मॅडम, म्हणजे जास्त तिखट नाही पण जास्त पण नाही.
ओके, मीडियम तिखटमध्ये. मागच्या पंधरा दिवसांची परिस्थिती बघता आपल्याकडे सतत पाऊस सुरू आहे.
होय, पाऊस तर कंटिन्यू पंधरा दिवसपेक्षा एक महिना झाला सतत पाऊस चालू आहे.
पाऊस महिना झाले एक कंटिन्यू पाऊस सुरू आहे.
हां चालू आहे. हां
ओके, आता मिरची हे तर सेन्सिटिव्ह पीक आहे, बरोबर.
हां
म्हणजे याला थोडा जरी पाऊस जास्त झाला तरी सुद्धा याला खपत नाही.
नाही नाही अजिबात नाही.
याच्यावरती एक तर थ्रिप्स येतो जास्त प्रमाणात किंवा पिवळेपणा,
म्हणा किंवा आता पिवळेपणा म्हणजे कसं ते आता सर ते पावडर मिळू वगैरे येते, म्हणजे जास्त पाऊस झाल्यामुळे भुरी म्हणा हे हां जास्त जास्त हां
हम्म हा भुरी, रोगांचा प्रादुर्भाव लगेच होतो या पिकावरती, सेन्सिटिव्ह पीक आहे जास्त. तर आपण जर बघितलं आपला प्लॉट आता तर एवढा काय प्रमाणात आपल्याला प्रादुर्भाव त्याचा दिसत नाहीये, पाच टक्क्यामध्ये आहे ते पण आता कंटिन्यू ऊन वगैरे याचा काही प्रश्न येत नाहीये त्यामुळे.
हां नाही एकदम किरकोळ सर, एक एक फाईव्ह पर्सेंट म्हणजे तसं झालं नाही. हां पाच टक्के. हां हां जरा हां नाही हां
तर याला सर काय काय वापरलं तुम्ही एस सी टी वैदिक तंत्रज्ञानात?
याला सर कसं आहे, बेसल डोसमध्ये कृषी अमृत घेतलेलो परत.
हां, कृषी अमृत,
हां एस एस एमच्या एक दोन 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 बॅगा, परत आर एन पी.
हां म्हणजे एस एस एम आणि ह्युमस गोल्ड दोन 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 या हिशोबाने घेतलं.
हां हां
कृषी अमृतच्या किती बॅगा टाकल्या?
कृषी अमृतच्या बघा सर, एक टोटल बावीस गुंठ क्षेत्र आहे, एक बारा बॅग घेतलेलो.
बारा बॅग टाकलेले आहेत. ओके, आणि त्याच्यासोबत आर एन पी एच पण टाकलेले आहे तुम्ही.
आणि हां आर एन पी एच एक एक पॅकेट आर एन पी H घेतलेलो आणि एस एस एम एक दोन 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 घेतलं.
हां ओके, आणि सॉइल चार्जर रेग्युलर तुमचं कंटिन्यू सुरू आहे.
हां रेग्युलर एक हां आठ
आता हा आपला प्लॉट किती गुंठ्याचा आहे?
हा सर बावीस गुंठे आहे.
बावीस गुंठ्याचा आहे. ओके, तर सर किती दिवसाचा प्लॉट झाला हा?
हा सर अकरा एप्रिल म्हणजे जवळपास एक सत्तर बहात्तर दिवस झाले सर, सत्तर ते बहात्तर दिवस.
सत्तर दिवसात झाला. आता तुम्ही सेकंड बेसल डोसची तयारी केलेली
हां आता सेकंड आता कसं आहे सर, पावसामुळे टाकलं नाही, टाकणार.
टाकला नाहीये, नाहीतर तुम्ही टाकणार आहे आता.
हां नियोजन आहे सर.
ओके ओके, हा कितवा तोडा आहे तुमचा?
हा सर दुसरा तोडा आज, म्हणजे आज उद्या उद्या संपवलं म्हणजे दुसरा तोडा.
दुसरा तोडा आहे. ओके, पहिला तोडा सर किती किलो निघाला?
पहिला सर एक दोनशे तीस किलो निघाला पहिला.
ओके, आणि आताचा सेकंड
दुसरा सर आता एक आत्ता तरी एक आठशे किलोपर्यंत गेले, आठशे ते नऊशे झाले, एक टनपर्यंत निघणार.
म्हणजे एक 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 टन पर्यंत दुसरा तोडा आपला बावीस गुंठ्यामध्ये निघणार आहे.
हां अजून आहे थोडे टन. हां हां हां
मार्केटमध्ये दर काय सुरू आहे सर सध्या?
सर आता ॲक्च्युली मार्केट आहे पंचवीस रुपये म्हणजे, पण आता मिरचीची क्वालिटी म्हणा हे म्हणजे ह्याची शायनिंग म्हणा किंवा बघून एक म्हणजे पस्तीस रुपये रेट भेटतो, तीस ते पस्तीस रुपये भेटतो आपल्याला.
पंचवीस रुपये. हां हां, म्हणजे मार्केट रेट सध्या पंचवीस एक रुपये सुरू आहे.
हां हां क्वालिटी पण म्हणजे हां होय होय
आपली क्वालिटी जी आहे ती क्वालिटी एक नंबर असल्यामुळे आपल्याला दर हा वाढवून एक तीस ते पस्तीस रुपयापर्यंत आता सध्या पाच ते दहा रुपयाचा एक्स्ट्रा मिळतोय, म्हणजे तिथे एक आपला एक बेनिफिट होत आहे.
हां एक पाच दहा रुपये रेट म्हणजे एक्स्ट्रा भेटणार. हां
तर आतापर्यंत आपले दोन तोड्यामध्येच साधारणतः म्हटलं तरी एक टनाचेच आत्ता पस्तीस रुपये आणि पस्तीस हजार रुपये आपले एका तोड्याचे बावीस गुंठ्यामध्ये निघतात.
हां हां हां
आणि आतापर्यंत आपण खर्च किती केला या प्लॉटला?
तरी सर खर्च म्हणजे कसं, अं, आता फक्त SCT वैदिकला जर खर्च म्हटलं तर एक पंधरा एक हजार पण झाला असेल सध्या.
पंधरा एक हजार रुपये तुमचा सगळा बेसोल डोस आळवणी याचा झालेला आहे.
हं.
ओके. तुम्ही मिरची हे पीक भरपूर दिवसापासून करताय.
तर हां,
ओके. SCT वैदिक तंत्रज्ञानाचा वापर सुरू केल्यापासून काय काय बदल वाटतं?
कसं होतं सर, आधी पूर्वी कसं म्हणजे अं, एक अं, तिसऱ्या ते चौथ्या दिवशी स्प्रे घ्यायला लागत होतं, पण आत- हां, आता एक सत्तर दिवसात माझे एक पाच ते सहा स्प्रे झाले.
हा, चौथ्या दिवसाला स्प्रे घ्यायला लागायचा. आतापर्यंत सत्तर दिवसामध्ये पाच ते सहा स्प्रे फक्त मिरची पिकासाठी.
हां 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 सहा स्प्रे झाले. कसं होतं आता तुम्हाला म्हणजे अं, सा- एक महिना तर कंटिन्यू पाऊस होता, त्यावेळेस स्प्रे घेणं तर शक्यच नव्हतं.
हा, शक्य नव्हतं. ओके, नक्कीच.
त्याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता म्हणजे. हं.
म्हणजे एवढं वातावरण यावेळेचं खूप बिकट आहे, या पिकाला अनुकूल अजिबात नाहीये, तरी सुद्धा आपलं पीक सध्या एकदम चांगल्या स्थितीमध्ये आहे.
हां, देतो. नाही. होय होय आहे.
आता तुम्ही जर हे पीक बघितलं तर वरती त्याचा शेंडा पण सुरू आहे, त्याला फुलकळी पण आहे आणि खाली लाग सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये लागलेला आहे.
हां. हां,
आता बावीस गुंठ्यामध्ये एक टनाचा तोडा निघणं म्हणजे चांगला आहे, म-, म-, चांगला निघालेला आहे.
आहे, चांगला निघाला म्हणजे.
आता इथून पुढे तर तो अजून वाढत जाणार पुढे.
आता इथून वाढणार वाढणार म्हणजे कसं आहे आता आता याचं बंचेस परत फुटणार ना हे, ह्याला परत वर तर आता सध्या नाहीच आहे मिरची.
हा, बरोबर बरोबर. हो, आता परत ते हळूहळू पुढे अजून जाणार आहे.
वाढणार. तर
एकंदरीत तुम्हाला हे तंत्रज्ञान वापरून कसं वाटतंय?
नाही आहे, समाधान आहे सर, काय प्रॉब्लेम नाही, चांगला आहे.
ओके ओके. तुमच्या आजूबाजूला जे काही शेतकरी आहेत जे भाजीपाला किंवा इतर पिकांसाठी वापरण्यासाठी इच्छुक आहेत त्यांना काय सांगाल?
नाही वापरलं तरी सर कसं आहे, एक तर स्प्रेचा वगैरे खर्च भरपूर कमी होईल.
कमी होणार.
हां, म्हणजे जमिनीवर काम करणं, हां, उत्पादन पण वाढेल.
ओके. आणि उत्पादन पण तुमचं वाढेल, क्वालिटी पण चांगली मिळणार आहे, दर पण आपल्याला त्याच्यामुळे चांगला मिळाला आहे.
हां, मिळेल.
Okay okay. अ, सर नमस्ते.
नमस्ते.
अ, तुम्ही जर आता मिरच्या हातामध्ये न- बघताय, हे कशी वाटते क्वालिटी तुम्हाला?
बरोबर, एक नंबर क्वालिटी आहे. आणि आता जर परिस्थिती बघायला गेलं तर पूर्ण कोल्हापूर जिल्हा आणि निपाणी या भागामध्ये सलग एक महिन्यापासून पाऊस चालू आहे.
हं. पाऊस कंटिन्यू एक महिन्यापासून आहे.
कंटिन्यू एक एक महिन्यापासून पाऊस चालू आहे. काही भागामध्ये तर महापूर आलेला आहे.
हा,
आता आपण जिथं उभारले तर पायाला एवढं चिखल लागलेलं आहे की चालता बी येत नाही, पाय घसरत आहेत.
बरोबर. हां.
अशा परिस्थितीमध्ये ही मिरची येणं अशक्य आहे.
हं.
एवढी चांगली क्वालिटी आणि मार्केटला दहा रुपये एक्स्ट्रा दर वाढून मिळत आहे, हे आश्चर्य आश्चर्य गोष्ट आहे एक प्रकारची.
हं.
सोबतच बघायला गेलं तर प्लॉट कुठेही बघायला गेलं तर पिवळं पण दिसत नाही.
बरोबर.
प्लॉटमध्ये एक बी पिवळं पण दिसत नाही किंवा कोणतेही रोग किडी दिसत नाही. कारण की हे पीक आहे जे सेन्सिटिव्ह पीक आहे, खूप सेन्सिटिव्ह पीक असतं.
हं.
तर या पिकाला कोणतेही रोग नाही, आज काय किड नाही म्हणा. आणि पीक मिरचीची एवढी चांगली क्वालिटी जे पाहूनच आनंद वाटतोय की SCT वैदिकमध्ये एवढी ताकद आहे किंवा आपल्या SCT वैदिकवर करणारे प्रत्येक शेतकऱ्यांचा प्लॉट सक्सेस झालेला आहे.
ओके, चालेल. धन्यवाद सर, धन्यवाद.